ज्येष्ठ निरूपणकार महाराष्ट्रभूषण तीर्थरूप डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या स्मृतिदिनानिमित्त कर्जत तालुक्यातील घोडिवली येथे शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि वह्या वाटप करण्यात आले. भाजप कर्जत विधानसभा प्रमुख किरण ठाकरे यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत व्हावी या हेतूने सामाजिक जाणीव ठेवत किरण ठाकरे यांचे काम सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून रायगड जिल्हा परिषद शाळा घोडिवली येथे विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले. यावेळी सनी यादव, प्रसाद पाटील, जगदीश आगिवले, विठ्ठल भाकीत, रमेश रसाळ, रमेश चौधरी, पांडेश ऐनकर, ज्ञानेश्वर पडवळ, समीर हडप, ऋषी नलावडे, प्रमिला बबन पिंगळे, शरद पिंगळे, भगवान पिंगळे, वैभव पिंगळे, प्रज्वल पिंगळे, गणेश पिंगळे, नितीन कदम, संजय देवकर आदी मान्यवर देखील उपस्थित होते. Bureau report, Vrutt Marathi.
Like, comment, share and subscribe.